ग्रामसेविकेस अर्वाच्च शिवीगाळ करणाऱ्यावर कारवाईसाठी काळ्या फिती लावून निषेध. उरण तालुक्यातील हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका यांना अर्वाच्च भाषेत अश्लील हातवारे करून शिवीगाळ करणाऱ्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी उरण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर येथील ग्रामसेवक आणि ग्रामसेविकांनी जोरदार घोषणाबाजी करीत दोषीवर काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला. तालुक्यातील हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका सुप्रिया घरत या उरण पंचायत समिती येथे विस्तार अधिकारी विनोद मिंडे यांच्या दालनात माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत सुनावणीसाठी कर्तव्यावर हजर असताना रवींद्र कोळी यांच्या अर्जाबाबत विस्तार अधिकारी विनोद मिंडे यांच्याशी चर्चा करीत असताना रवींद्र कोळी यांनी ग्रामसेविका सुप्रिया घरत यांना अश्लील हातवारे करीत अर्वाच्च भाषेत शिवीगाळ केली. याबाबत उरण पोलीस ठाण्यात घरत यांनी रवींद्र अनंत कोळी यांच्या विरोधात 15 मे 2024 रोजी तक्रार दाखल केली आहे. मात्र सदर तक्रारीची उरण पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन महिला वर्गास न्याय देण्यासाठी सदर कृत्य करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी उरण तालुक्यातील ग्रामसेवकांनी केली असून दुपारी 3 वाजता उरण पंचायत समितीच्या कार्यालयासमोर काळ्या फिती लावून तीव्र शब्दात निषेध करून संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली.